शिखरापूरला होतं काय?
मरण तरी वास
आपण काय माहित नाही का 2000
खिडक्या ठेवल्या जाणार खाली बघा.
ते बोळ पाहिलेली त्यांनी.
अहो, तसं नाही, हा इथं नालकांडे वाटत बरं का. यो साहेब राहिला का उभा इथे खाली नालकांडे, त्यातून बादा बादा पाणी येते असं.
5 मिनिटात
5 मिनिटात पाणी बंद होते. आळी मध्ये पाणी आलं. हे पाणी दाखवायचं तमाशा आहे तो.
माझ्या स्वतःच्या 7-8 शेळ्या मेल्या, दिलंच नाही त्याला काही.
बघत पण नाही.
12 महिने एवढंच आहे बरं का. वाढ हे आटतच नाही, केमिकल.
हे पाणी कुठून आणते एवढं?
केमिकलच वाटतं ना. टँकरची टँकर भरून येते.
हे केमिकल डायल्यूट करायला ते पाणी काहीतरी सोडणार मोठ्या प्रमाणात.
अहो, ते जर पाणी त्यांना सोडलं अशी 10 कॅनल वरती एवढा साठा आहे तिथं त्यांच्याकडे.
ते काय म्हणतात, जागा आम्हाला अशी उतरायला भेटली, मग परत त्यांनी ही जागा तशीच घेतली ना.
त्यांनी कुठे घेतली पुढची? हीच का?
पाणी टाकीच्या ह्या बाजूने असं खाली उतरतं आणि तसंच सरळ अन्न.
हे पाणी सरळ पांडुरंगाच्या घराजवळ.
MEPL ही कंपनी इथं जी रांजणगाव गणपती MIDCमध्ये आहे, याच्या प्रदूषणाच्या संदर्भात इथल्या अनेक शेतकऱ्यांनी गंभीर तक्रारी केल्यात, अनेक ग्रामपंचायतींनी गंभीर तक्रारी केल्यात. आज शेखरदादा पाचुंदकर गावचे सरपंच यांच्या आग्रहाखातर मी इथं आलो. मी पहिल्यांदा आलो, पण मी पाहिलं की हे पाणी अत्यंत दूषित आहे आणि ज्या मागच्या काही प्लॉटने पाणी येत आहे ते प्लॉट पण बाधित झाले आहेत. पुढे हे पाणी मोठा तलाव आहे पाण्याचा, त्या तलावात सोडलं ते पाणी पण प्रदूषित झालेलं आहे. तर शेतकऱ्यांना शेवटी ह्या कंपन्या इथं आणून शेतकऱ्यांचं नुकसान व्हावं ही भूमिका कोणत्याही सरकारची असू नये. माझी सरकारला किंवा संबंधित मंत्री महोदयांना काहींनी त्यांच्या गाया मेलेल्या दाखवल्या मला. इथं वास आज उभा आहे मी, खूप घाण वास, दुर्गंधी इथे येते आणि पाण्याचा रिपोर्ट आता मी पाहिला, ते पाणी पिकालाही अयोग्य आहे असा शेरा त्या रिपोर्टवर मला दिसतोय. जर पिकांना अयोग्य असेल तर माणसाच्या पियाला म्हणजे जीवाला किती मोठा धोका आहे. त्यामुळं अशा ह्या कंपनीच्या विरोधात हे सगळे शेतकरी एकवटलेले आहे. आज सगळे शेतकरी त्या कंपनीच्या विरोधात संघर्षाला तयार झालेले आहे. ही कंपनी महाराष्ट्रात कुठं बी हलवावी, पण ही आमच्या तालुक्यात असू नये, ही भूमिका आमची सगळ्यांची आहे. ह्या सगळ्यांच्या भूमिकेला मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. निश्चितपणे याच्यावरती कारवाई करण्याला सरकारला आम्ही भाग पाडू. वेळ प्रसंगी आता आम्ही रस्त्यावर तर उतरतोय, पण भविष्यामध्ये संघर्ष मोठ्या प्रमाणात आम्ही केल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगतो.
MEPL हटाव, MEPL हटाव.
लोकसभेत खासदार अमोल कोल्हे यांनी पण या कंपनीच्या विरोधात भूमिका घेतली, प्रश्न मांडलाय. विधानसभेत तुम्ही तशी भूमिका घेणार का?
100% घेणार. पण आता काय झालं आपल्याला माहिती आहे, निवडणुकाचा काळ जवळ आला आहे. आता अधिवेशनच दिसत नाही. अधिवेशन जर झालं कोणतं बी तर 100% हा प्रश्न विधानसभेत मांडला जाईल.